वेगवेगळ्या कंपन्यांच्या अत्याधुनिक फोटो आणि व्हिडिओ कॅमेऱ्यांसह tripod, camera bags, flash guns, gimbal अशा फोटोग्राफी विश्वातील वस्तू आणि साधनं शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील किशन फोटो प्लाझामध्ये मिळतात. या शोरूमनं आता कात टाकली असून नव्या ढंगातील शोरूमद्वारे ग्राहकांच्या सेवेत ही शॉपी रुजू झाली आहे. नव्या शोरूमचं उद्घाटन यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते झालं. Kolhapur आतील दिलीप आगेचा, रितेश आगेचा यांनी 30 वर्षांपूर्वी शाहूपुरी तिसऱ्या गल्लीत किशन फोटो प्लाझा या शॉपीची उभारणी केली. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीसाठी आवश्यक असं सर्व साहित्य आणि उपकरणं इथं मिळतात. आता या शोरूमचा विस्तार झालाय. जुन्या जागेवर नव्यानं उभारलेल्या शोरूमचा शुभारंभ यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते झाला. फोटोग्राफर आणि व्हिडिओ कॅमेरामन यांना लागत असणारी सर्व साधनं आणि तांत्रिक वस्तू एकाच छताखाली आगेच्या कुटुंबियांनी उपलब्ध करून दिली आहेत. किशन फोटो प्लाझा म्हणजे Kolhapur आतील फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर यांच्यासाठी आधारवड आहे, असं यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी नमूद केलं. यावेळी दिलीप आगेचा, रितेश आगेचा, विशाल आगेचा, निखिल आगेचा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.